नमस्कार मित्रमंडळींनो, आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ओडिशा राज्यातील पुरी या शहरातील जगन्नाथ मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. भारतभर आपल्याला विविध देवतांची हजारो मंदिरे आढळून येतात. जम्मू काश्मीरमधील माता वैष्णोदेवीपासून ते तामिळनाडूतील रामेश्वरपर्यंत असलेल्या मंदिराच्या प्रतिवर्षीच्या यात्रा म्हणजे भक्तांसाठी, भाविकांसाठी पर्वणी असते. भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र असलेले जगन्नाथपुरीचे मंदिर हे जगभरात प्रख्यात आहे. या मंदिराशी, रथयात्रेशी निगडीत अनेक तथ्य, रहस्य जितकी अद्भुत आहेत तितकीच ती अचंबित करणारी आहेत. जगन्नाथ रथयात्रा ही आषाढ द्वितीयेपासून सुरू होते आणि या रथयात्रेची सांगता आषाढी एकादशीला होते. श्री जगन्नाथ मंदिर हे भगवान जगन्नाथ म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांना समर्पित आहे. हे भारताच्या ओडिशा राज्यातील पुरी या किनारी शहरामध्ये आहे. जगन्नाथ या शब्दाचा अर्थ जगाचा स्वामी असा होतो. हे मंदिर चार धामांपैकी एक मानले जाते. हे वैष्णव पंथाचे मंदिर आहे, जे भगवान विष्णूचा अवतार श्रीकृष्णाला समर्पित आहे. या मंदिराचा वार्षिक रथयात्रा उत्सव प्रसिद्ध आहे. यामध्ये मंदिरातील तीन मुख्य देवता म्हणजेच भगवान जगन्नाथ, त्यांचा मोठा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा तीन वेगवेगळ्या भव्य आणि सुसज्ज रथांमध्ये यांना बसवून नगराच्या प्रवासाला नेतात. मध्ययुगीन काळापासून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंदिराचे मूळ म्हणजेच गंगा वंशाच्या नुकत्याच सापडलेल्या ताम्रपटांवरून असे कळते की मंदिराचे बांधकाम कलिंग राजा अनंतवर्मन चोडगंगादेव याने सुरू केले होते. मंदिराचे जगमोहन आणि विमान भाग त्याच्या कारकिर्दीत म्हणजेच इसवी सन एक हजार अठ्ठ्याहत्तर ते अकराशे अठ्ठेचाळीस या काळात बांधले गेले. त्यानंतर इसवी सन अकराशे सत्त्याण्णवमध्ये ओडिया शासक अनंग भीमदेव यांनी या मंदिराला त्याचे सध्याचे स्वरूप दिले. पंधराशे अठ्ठावन्नपर्यंत मंदिरात जगन्नाथाची पूजा चालू होती. यावर्षी अफगाण जनरलने ओडिसावर हल्ला करून मंदिरातील मूर्ती आणि काही भाग नष्ट केले आणि पूजा थांबवली आणि मूर्ती गुप्तपणे चिलिका तलावात वसलेल्या बेटावर नेऊन ठेवल्या. नंतर जेव्हा रामचंद्र देब यांनी खुर्द येथे स्वतंत्र राज्य स्थापन केले तेव्हा मंदिर आणि त्यातील मूर्तीचा जीर्णोद्धार करण्यात आला. आता आपण मंदिराशी संबंधित कथेविषयी माहिती जाणून घेऊया. या मंदिराच्या उत्पत्तीशी संबंधित पारंपरिक कथेनुसार इंद्रनील आणि नीलमणीपासून बनवलेली भगवान जगन्नाथाची मूळ मूर्ती आगरूच्या झाडाखाली सापडली.
ते इतके स्वच्छ होते की धर्माला ते जमिनीखाली लपवायचे होते. माळवाचा राजा इंद्रद्युम्न याने ही मूर्ती स्वप्नात पाहिली होती. मग त्याने कठोर तपश्चर्या केली आणि मग भगवान विष्णूंनी प्रसन्न होऊन त्याला पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर जाण्यास सांगितले आणि त्याला समुद्रात एक लाकूड मिळेल असे सांगितले आणि त्याच लाकडापासून मूर्ती बनवावी असेही सांगितले. राजाने त्याचप्रमाणे केले. त्यानंतर विष्णू आणि विश्वकर्मा हे सुतार आणि शिल्पकारांच्या रूपात राजासमोर आले. पण त्यांनी राजाला एक अट घातली की ते एक महिन्यात मूर्ती तयार करून देतील, पण तोपर्यंत ते एका बंद खोलीत राहतील आणि राजा किंवा इतर कोणीही त्या खोलीत येऊ नये असे सांगितले. महिन्याच्या शेवटच्या दिवशी जेव्हा बरेच दिवस खोलीतून आवाज येत नाही असे जेव्हा राजाच्या लक्षात आले, तेव्हा त्याने कुतूहलाने दरवाजा उघडून पाहिले तर आत कोणीही नव्हते. फक्त देवांच्या मूर्ती होत्या. त्यामुळे राजाने भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा या तीनही मूर्तींची मंदिरात स्थापना केली. हे मंदिर भारतातील सर्वात भव्य स्मारकांपैकी एक आहे. कलिंग शैलीतील मंदिर स्थापत्य आणि शिल्पकलेचा अप्रतिम वापर करून केलेले आहे. मुख्य मंदिर वक्र आकाराचे आहे, ज्याच्या शिखरावर विष्णूचे श्री सुदर्शन चक्र ठेवलेले आहे. त्याला नीलचक्र असेही म्हणतात. हे अष्टधातूपासून बनलेले असून ते अत्यंत पवित्र मानले जाते. मंदिराची मुख्य रचना दोनशे चौदा फूट म्हणजेच पासष्ट मीटर उंच दगडी चबुतऱ्यावर बांधलेली आहे. या अंतर्गत गाभाऱ्यात मुख्य देवतांच्या मूर्ती बसविल्या आहेत. मुख्य इमारत वीस फूट उंच भिंतीने वेढलेली आहे आणि दुसरी भिंत मुख्य मंदिराभोवती आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी समोर एक भव्य सोळा बाजू असलेला अखंड स्तंभ आहे. भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा या मंदिराच्या मुख्य देवता आहेत. त्यांच्या मूर्ती गर्भगृहात रत्नजडित दगडी मचाणावर स्थापित केलेल्या आहेत. इतिहासानुसार या मूर्तींची पूजा मंदिर बांधणीच्या खूप आधीपासून केली जात आहे. तर मित्रमंडळींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.